सतराशे सात साली मराठ्यांच्या इतिहासातल्या दोन मोठ्या घटना घडल्या. पहिली आणि मराठ्यांच्या अभिमानाची घटना म्हणजे वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी महाराष्ट्राच्याच मातीत औरंगजेबाचा झालेला मृत्यू. आपल्या आयुष्याची सव्वीस वर्ष औरंगजेबाने जे स्वराज्य बुडवण्याचा प्रयत्न केला ते स्वराज्य संपणं तर दूर, उलट ते प्रचंड मोठ्या सामर्थ्यानं त्याच्याच डोळ्यासमोर उभं राहिलं. मराठ्यांचा छावा आणि गनिमी कावा यांच्यापुढे हतबल झालेल्या आपल्या बापाला महाराष्ट्रातच पुरून पराभूत मोगल सैन्य दिल्लीला पळालं. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराजांनी मोगलांचं जगणं मुश्किल केलं. मराठे काय चीज आहेत हे मोगलांना समजलं. महाराणी ताराबाईंनी तर औरंगजेबावर शेवटचा वार केला आणि औरंगजेब याच मातीत मिसळून गेला. ते वर्ष होतं सतराशे सात. आणि त्याच सतराशे सात या वर्षात छत्रपती शिवरायांची सून महाराणी ताराबाई आणि त्यांचाच नातू छत्रपती शाहू रणांगणात एकमेकाच्या विरोधात उभे राहिले. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या असंख्य मावळ्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून उभं केलेल्या या स्वराज्याचे दोन तुकडे झाले. सत्तेच्या या खेळात स्वराज्य विभागलं ते परत कधीच जुळलं नाही. तर आज पाहूया भीमा नदीच्या काठावर खेड कडूस जवळ झालेलं ते युद्ध आणि त्याचे स्वराज्यावर झालेले परिणाम. आणि हेही पाहू की हे युद्ध टाळता येऊ शकलं असतं का. औरंगजेबाच्या मृत्यूमुळे औरंगजेबाची मुलं सत्ता स्पर्धेसाठी दिल्लीकडे निघाली. चौदा मार्च सतराशे सात रोजी ईदच्या दिवशी औरंगजेबाचा मुलगा आझमशाह याने स्वतःला बादशाह घोषित केले. त्याचा वजीर जुल्फिकार खानाने आझमशाहला एक सल्ला दिला की संभाजीराजांचा पुत्र शाहू आपल्या कैदेत आहे, त्याला सोडून द्यावे, म्हणजे मराठ्यांच्या दुफळी माजेल. मराठ्यांशी लढणं आता मोगलांना परवडणार नाही. शाहू राजा झाला तर मराठ्यांच्या आघाडीवर कायमची शांतता देखील लाभेल. आणि पुढं घडलंही तसंच. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्रातल्या मनामनाचे राजे होते. त्यांचं बलिदान महाराष्ट्र विसरला नव्हता. सतराशे सात सालचे कित्येक मोठे सरदार सोळाशे एकोणनव्वद पर्यंत संभाजी राजांच्या खांद्याला खांदा लावून लढले होते. त्यामुळे संभाजी राजांचा मुलगा मुघलांच्या ताब्यातून सुटताच अनेक सरदार त्याच्या बाजूने उभे राहिले. बुऱ्हाणपूर येथे आझमशाहने शाहूंची सुटका केली. लामकानी येथून त्यांनी महाराष्ट्रात प्रवेश केला. इथूनच त्यांनी सर्व मराठा सरदारांना पत्रे लिहिली की मीच स्वराज्याचा खरा वारसदार आहे, त्यामुळे तुम्ही मला येऊन मिळावे. परसोजी भोसले, नेमाजी शिंदे, अमृतराव कदमबांडे, हैबतराव निंबाळकर, रुस्तमराव जाधव असे अनेक मराठा सरदार शाहूंना येऊन मिळाले. या उलट ताराबाईंनी जाहीर केले की थोरल्या शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य संभाजी महाराजांच्या बरोबर संपले. राजाराम महाराजांनी हे राज्य निर्माण केले, त्यामुळे आपला मुलगा दुसरा शिवाजी हाच खरा स्वराज्याचा वारस आहे. ताराबाईंची बाजू भक्कम होती. सेनापती धनाजी जाधव, रामचंद्र पंत अमात्य, खंडो बल्लाळ, शंकराजी नारायण, खंडेराव दाभाडे, परशुराम पंत प्रतिनिधी, शिरोजी घोरपडे असे नामांकित सरदार त्यांच्या बाजूला होते. पण अभाव होता विश्वासाचा.
त्यांच्याच कित्येक सरदारांशी त्यांचे संबंध ताणलेले होते. शाहूंशी संधान साधल्यास मुलाहिजा होणार नाही अशा तंबीची पत्रे ताराबाईंनी आपल्या सरदारांना पाठवली होती. त्याने आपल्या सरदारांना भर दरबारात दूध भाताच्या ताटावर हात ठेवून आपण ताराबाई पुत्र शिवाजी राजांशी इमान राखू अशा अनाभाका घ्यायला लावल्या होत्या आणि कित्येक सरदारांनी त्या घेतल्या देखील होत्या. ताराबाई जिद्दी होत्या, पण त्या हट्टी आणि हेकेखोर देखील होत्या. त्याचवेळी शाहू मात्र शांत, संयमी आणि नम्र होते. त्यामुळे ताराबाईंपेक्षा शाहूंकडे काम करणं अनेकांना सोपं वाटत होतं. ऑक्टोबर सतराशे सात मध्ये शाहूराजे पुण्याजवळच्या खेड येथे भीमा नदीच्या काठावर छावणी करून राहिले. त्यांच्याशी लढायला सरसेनापती धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली ताराबाईंचे सैन्य भीमा नदीच्या अलीकडील तीरावर थांबले. खरं तर ही एक असमतोल लढाई होती. ताराबाईंच्या फौजेसमोर शाहूंच्या सैन्याचा टिकाव लागणं अवघड होतं. पण अकरा ऑक्टोबर सतराशे सातच्या रात्री काही अशा गोष्टी घडल्या ज्यामुळे इतिहास पूर्णपणे बदलून गेला आणि त्या घडामोडी घडवणारी व्यक्ती होती बाळाजी विश्वनाथ. त्या काळोख्या रात्री सेनापती धनाजी जाधवांच्या राहुटीत बाळाजी विश्वनाथ शाहू महाराजांचा संदेश घेऊन आले. खंडो बल्लाळ, धनाजी जाधव आणि बाळाजी विश्वनाथ यांच्यात दीर्घकाळ चर्चा झाली. चर्चेअंती शाहू राजे हेच स्वराज्याचे खरे वारस असून स्वराज्यावर त्यांचाच हक्क आहे ही गोष्ट बाळाजींनी धनाजींना पटवून दिली. या गोष्टीची गुप्तता एवढी पाळली गेली की धनाजी जाधवांच्या शेजारच्या राहुटीत असणाऱ्या खंडेराव दाभाड्यांना किंवा परशुराम पंत प्रतिनिधींना याची खबर देखील लागली नाही. दुसऱ्या दिवशी बारा ऑक्टोबर सतराशे सात रोजी लढाईला तोंड फुटले. ताराबाईंचे सेनापती धनाजी जाधवांनी ऐन युद्ध रंगात आलेला असताना आपली बाजू बदलली आणि ताराबाईंच्या फौजेची दानादान उडवली. सेनापती धनाजी जाधवांनी ऐन युद्धात मारलेली पलटी पाहून ताराबाईंचे सैन्य अचंबित झाले. नक्की काय घडतंय हे त्यांना कळायच्या आतच एकच शिरकाण सुरू झालं आणि पळण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग ताराबाईंच्या सैन्याला राहिला नाही. खंडेराव दाभाड्यांना शाहूंच्या सैन्यानं कैद केलं तर परशुराम पंत प्रतिनिधी पळून गेले. चिटणीस या लढाईचं वर्णन करताना म्हणतो, महाराज लढाई सिद्ध झाले. धनाजी जाधव आणि प्रतिनिधी चाल करून आले. परसोजी भोसले व चिमणाजी दामोदर यांनी घोडे चालवून लढाई केली. महाराजांनी चालून घेतले. प्रतिनिधी वगैरेंचा मोड होऊन पळून गेले. त्यांचे दहा पाच हजार स्वार सापडले. सेनापतींनी आपले विचारातील सर्वांस घेऊन घोड्यावरून उतरून मुजरे केले. महाराजांनी खेडच्या मैदानी मुक्काम केला. लोकांनी कामे केली म्हणून त्यास बहुमान बक्षीस दिले. दुसऱ्या दिवशी सेनापतींच्या भेटी सन्माने करून झाल्या. सुमुहूर्तावर सेनापतीस पदाची वस्त्रे व बहुमान दिला. खंडोबल्ला यासही चिटणीची वस्त्रे दिली. ताराबाईंचा हा प्रचंड मोठा पराभव होता आणि या पराभवाला कारण असणारे धनाजी जाधव दुसऱ्याच दिवशी शाहू महाराजांचे सरसेनापती झाले. शाहूंनी पुणे शहर ताब्यात घेऊन शिरवळ जवळून रोहिड्याच्या किल्ल्यावर हल्ला केला.
रोहिड्याच्या किल्ल्यावर असणाऱ्या ताराबाईंचे सरदार शंकराजी नारायणांना आपण शाहूंना विरोध केल्याचा पश्चाताप झाला आणि त्याचवेळी ताराबाईंना दगाही देता येत नव्हता, म्हणून त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या ताब्यातील रोहिडा, सिंहगड, राजगड, तोरणा देखील शाहूंच्या ताब्यात आले. परशुराम पंत प्रतिनिधी साताऱ्याच्या किल्ल्यावर येऊन लढू पाहत होते, पण किल्लेदार शेख मीराकरवी शाहूंनी प्रतिनिधींना कैद केले आणि एक जानेवारी सतराशे आठ रोजी साताऱ्यात विजयी प्रवेश केला. बारा जानेवारी सतराशे आठ रोजी शाहूंचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले आणि सातारा ही छत्रपती शाहूंची राजधानी झाली. शाहूंनी आता पन्हाळा, कोल्हापूरवर देखील चाल केली आणि दक्षिणेकडचा प्रदेश देखील ताब्यात घेतला. ताराबाईंना कोकणात मालवणपर्यंत माघार घ्यावी लागली. शाहूंच्या सरदारांची धरसोड वृत्ती आणि वेगवेगळ्या मतमतांतरामुळे शाहूंनी मग पुन्हा साताऱ्यापर्यंत माघार घेतली. शाहूंनी माघार घेतलेली पाहताच ताराबाईंनी पन्हाळा, विशाळगड आणि कोल्हापूर पुन्हा जिंकून घेतले. पण त्यानंतर मात्र शाहू आणि ताराराणी यांनी एकमेकावरचे हल्ले थांबवले. ताराबाईंनी मग कोल्हापूरलाच आपली राजधानी बनवलं. कुठल्याही कराराशिवाय जैसे थे परिस्थिती दोघांनीही स्वीकारली, जी पुढे सतराशे एकतीसच्या वारणेच्या तहापर्यंत तशीच राहिली. त्यामुळे शिवछत्रपतींचे स्वराज्य मात्र कोल्हापूर आणि सातारा अशा दोन राज्यात कायमचे विभागले गेले. हे टाळता येणं शक्य होतं का? तर इतिहासात जर आणि तरला काही स्थान नसतं, कारण जे घडायचं ते घडून गेलेलं असतं. पण पुढे वारणेच्या तहानंतर सतराशे एकतीस साली ताराबाईंना शाहूंनी कोल्हापूरकरांच्या नजरकैदेतून सोडवून साताऱ्याला आणलं. ही गोष्ट दोघांच्यातील ही एकमेकाबद्दल असणाऱ्या स्नेहभावाचं दर्शन घडवते. म्हणून हा प्रश्न रास्त वाटायला लागतो. ताराराणींनी आपला हट्टीपणा आणि शाहूंनी आपला उतावीळपणा थोडा टाळला असता तर ताराबाईंच्या जिद्दी, निग्रही आणि शिस्तप्रियतेचा शाहूंच्या नम्रता आणि प्रेमळ स्वभावाशी संगम होऊन छत्रपतींचे राज्य पुढे अनेक वर्षे टिकले देखील असते. कारण या लढाईमुळे छत्रपतींचे घराणे कायमचे कमकुवत झाले. त्यामुळे कोल्हापूरचे राज्य आक्रसत गेले तर सातारचं राज्य पुढे पेशव्यांच्या हाती गेलं आणि नंतरच्या काळातले छत्रपती तर पेशव्यांच्या हातचे अक्षरशः बाहुले बनले. इतपत नुकसान या एका लढाईने केलं. या लढाईत ताराराणींची बाजू बरोबर की शाहूंची हे ज्याचं त्याने ठरवावं, पण दोघांनाही दोष न देऊ नये, कारण ताराराणी आणि शाहूराजे या दोघांचंही मराठ्यांच्या स्वराज्यातलं स्थान हे अमूल्य आहे.